आजच्या बातम्यांना सुरुवात करूयात. गेले वीस वर्ष बेस्टमध्ये सत्ता असलेल्या शिवसेनेला आता मनसेची जोड मिळालेली आहे. The best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक येत्या अठरा ऑगस्टला होणार आहे. एकीकडे बेस्ट महाव्यवस्थापकांच्या बाबतीत गेल्या काही दिवसांमध्ये गोंधळ पाहायला मिळाल्यानंतर आता बेस्टच्या पतसंस्थेच्या बाबतीत राजकीय रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्रित आल्यामुळे राजकीय वर्तुळाचं विशेष लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे दोन्ही ठाकरेंना पराभूत करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे शिलेदार असलेले प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर मैदानात उतरलेले आहेत. डबघाईला आलेल्या बेस्ट कर्मचाऱ्यांची कमांड कुणाच्या हातात येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आगामी पालिकेच्या निवडणुका लक्षात घेता आणि बेस्टचे भूखंडांचे आर्थिक गणित लक्षात घेता ही निवडणूक महत्त्वाची होणार आहे.
देणारे कोण आहेत आणि घेणारे कोण आहेत? देणारं प्रसाद लाड यांचं पॅनल आहे, कारण प्रसाद लाडला काही स्वार्थच साधायचा नाही ना. त्यांनी त्या ठिकाणी विजय कांबळेंची युनियन कशासाठी घेतली? ते काय रोजगाराचा धंदा म्हणून नाही, त्याचा धंदा पाणी व्यवस्थित चालू आहे.
आपण भाऊ अ,
तिथल्या बेस्ट कामगारांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी याच्यात इंट्रोड्यूस केले. आता सुद्धा क्रेडिट सोसायटी ही त्या ठिकाणी सक्षम व्हावी, त्या माध्यमातून अनेक योजना, सवलती आणि कामगारांचं भलं व्हावं या पवित्र उद्देशानं ते मैदानात होते.
आणि यावरच अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता, बेस्ट क्रेडिट सोसायटीची निवडणूक ठाकरे बंधू एकत्र लढणार आहेत आणि भाजपा देखील तितक्याच ताकदीनं उतरते आहे, काय अपडेट?
खरं तर बेस्ट प्रशासनाची निवडणूक यापूर्वी कधीही चर्चेत नव्हती, परंतु ठाकरे ब्रँड एकत्र आल्यानंतर अर्थात उत्कर्ष पॅनल हे मनसे आणि शिवसेनेचं एकत्रित पॅनल मैदानात उतरल्यानंतर महायुतीने सुद्धा आपलं पॅनल हे समर्थपणे इथं मांडण्याचं ठरवलेलं आहे. सहकार पॅनल हे त्यांचं पॅनल असणार आहे, समर्थ सहकार पॅनल. या पॅनलच्या मदतीनं आपण जर बघितलं तर महायुतीचे बडे बडे नेते यामध्ये सहभागी झालेले आहेत. किरण पावसकर असेल, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर अशा अनेकांनी कंबर कसलेली यासाठी आपल्याला पाहायला मिळते. कारण एकच आहे, बेस्ट प्रशासनाची जी कमांड आहे ती कोणाच्या हातात येणार हे बघणं महत्वाचं आहे. बेस्ट कर्मचारी, बेस्ट कामगार सेनेनं गेली अनेक वर्ष शिवसेनेचं अधिराज्य बघितलेलं आहे, परंतु आता या पडत्या काळामध्ये शिवसेनेला नवसंजीवनी देणं गरजेचं आहे आणि म्हणूनच मनसेनं सुद्धा त्यांची सोबत धरलेली आहे. बबिता पवार यांना घेऊन कुठेतरी कामगार सेनेमध्ये नाराजी आपल्याला पाहायला मिळत असताना दुसरीकडे मात्र सर्व युतीचे घटक एकत्र आल्यामुळे सुद्धा रस्सीखेच हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अठरा तारखेला मतदान पार पडणार आहे. मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर परळ, परेल, भोईवाडा या परिसरामध्ये सर्वाधिक बेस्टचे कर्मचारी राहतात. या बेस्ट कर्मचाऱ्यांचे अनेकदा भत्ते जे आहेत ते उशिराने मिळतात, ज्या सोयी सुविधा मिळायला हव्या त्या बाबतीतली हयगय केली जाते आहे. बेस्टचे एकूणच गुणवत्ता खालावलेली असताना अशा पद्धतीनं कामगारांसाठी ही पतसंस्था कशा पद्धतीनं काम करते हे बघणं महत्वाचं आहे. खरं तर या पतसंस्थेच्या निवडणुकीला एवढं महत्व मिळण्यामागे दुसरंही एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे बेस्टचे भूखंड हे मुंबईभर पसरलेले आहेत. मुंबईच्या मोक्याच्या ठिकाणी हे भूखंड आहे आणि या भूखंडाचा श्रीखंड कोणाला मिळणार हेही या निमित्तानं स्पष्ट होतं. कारण ज्या पद्धतीचा बेस्टचा डोलारा आहे तो सांभाळणं आता अतिशय कठीण झालेलं आहे. दरवर्षी आपण बघतो मुंबई महानगरपालिकेकडनं, प्रशासनाकडनं त्यांना अनुदान दिलं जातं आणि त्यानंतर बेस्टची सर्व व्यवस्था ही सुरू असते. आणि या वेळेला ज्या पद्धतीनं या संपूर्ण निवडणुकीला महत्वाकांक्षा प्राप्त झालेली आहे, राजकीय रस्सीखेच यामध्ये पाहायला मिळते. त्यामध्ये कामगारांचं भलं कोण करतं हे बघणं सुद्धा अतिशय गरजेचं असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही बेस्ट निवडणूक केवळ बेस्ट पुरता सीमित राहणार नाहीये. ही एक लिटमस टेस्ट असणार आहे, एक झलक असणार आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमकं काय होणार आहे याची. मनसे आणि ठाकरे हा ब्रँड आता एकत्र आलेला आहे, uddhav Thackeray, raj Thackeray एकत्र आलेले आहेत.
बरं, हम्म
त्याच पद्धतीनं युतीचे
निश्चितच आता ही निवडणूक नेमकी कशी होते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुस्मिता, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.